नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत दुधीचा हलवा खवा न वापरता कसा करतात ते. चला तर मग साहित्य पाहूयात. इथे आपण एक मीडियम आकाराचा दुधी छानपैकी किसून घेतलेला आहे. इथे आपण साजूक तूप घेतलेला आहे 2 ते 3 चमचे. 1 चमचा आपण दुधाची पावडर घेतलेली आहे 2 ते 3 चमचे, किंवा चवीनुसार तुम्ही तुमच्या हिशोबानुसार साखर घेऊ शकता. इथे आपण थोडे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत आणि इथे 1 वाटी दूध घेतलेलं आहे. चला तर मग कृतीकडे वळूयात. तर सर्वात आधी आपण तुपामध्ये आपले जे काही ड्रायफ्रुट्स आहेत ते आपण चांगले भाजून घेणार आहोत. तर आपले ड्रायफ्रुट्स छान भाजलेले आहेत, ते आपण काढून घेऊयात. आपले ड्रायफ्रुट्स छान भाजून झालेले आहेत. आपण हा दुधी तुपामध्ये भाजून घेऊयात. अगदी मंद आचेवर आपण हा दुधी पूर्ण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तुपामध्ये आपण दुधी छानपैकी भाजून घेणार आहोत आणि त्याच्यावर एक 10 मिनिटं झाकण ठेवून तो चांगला शिजवून घेणार आहोत. आपला दुधी हा शिजत आहे छानपैकी, तोपर्यंत आपण इथे आपल्या दुधाच्या पावडरचा एक मिश्रण बनवून घेऊयात. 1 चमचा तुपामध्ये 2 ते 3 चमचे आपण दूध टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये 2 चमचे दुधाची पावडर. हे मिश्रण आपण छान ढवळून घेणार आहोत. तर आपलं हे दूध, तूप आणि दूध पावडरचं मिश्रण छान घट्ट झालेलं आहे, ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर हे आपलं तूप, दूध आणि दुधाच्या पावडरचं एक आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आपला दुधी छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1 वाटी साखर टाकणार आहोत. आपल्या साखरेला पण छान पाणी सुटलेलं आहे. आपण 1 वाटी दूध घालून घेऊ. तर बरेच जण दुधीच्या हलव्यात किंवा गाजरच्या हलव्यामध्ये खवा वापरतात, तर आपण खवा न वापरता हे एक दूध, तूप आणि दूध पावडरचं आपण एक छोटंसं असं मिश्रण बनवलेलं आहे. ह्याची टेस्टही सेम येते आणि टेक्स्चरही सेम येतं, त्यामुळे आता आपण हे वापरणार आहोत. जर तुम्हाला खवा वापरायचा असेल तर तुम्ही खवाही वापरू शकता आणि हे स्किप केलं तरी चालेल. हे मिश्रण आपण वरून टाकून घेऊयात. आता हे दूध पूर्णपणे आटेपर्यंत आपण हा दुधी शिजवून घेणार आहोत.
आपण ड्रायफ्रूट्स, आपल्याला भाजलेले ड्रायफ्रूट्स आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. आता हे पाणी सुकून घेऊ आपण पूर्णपणे. एक 5 ते 10 मिनिटं आपण मंद आचेवर ठेवून देऊ. अशा प्रकारे आपला बिना खव्याचा दुधीचा हलवा रेडी आहे. तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला दुधीचा हलवा रेडी आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.